महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल महिला आणि बालविकास विभाग धुळे तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज सकाळी संतोषी माता चौक येथे स्वाक्षरी मोहीम आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमामुळे लिंगभेद चाचणीस प्रतिबंध, मुलींचं संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण असं योगदान प्राप्त झालंय. या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण होत असल्यानं संपूर्ण राज्यामध्ये आठ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आजपासून पुढच्या सहा आठवड्यामध्ये वेगवेगळ्या का- कार्यक्रमांचं आयोजन करण्याचे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे निर्देश आहेत. त्याच्या अनुषंगाने आज आम्ही या प्रवा रॅलीला या ठिकाणी सुरुवात केली आणि या आठ सहा आठवड्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बेटी बचाव बेटी पढावच्या अनुषंगाने जे काही विविध कार्यक्रम आहेत, त्यामध्ये मुळात P C P N D टीच्या अनुषंगाने गर्भ लिंग निदान याच्या अनुषंगाने आणि आपला सेक्स रेशो जो आहे तो सेक्स रेशो अतिशय चांगला व्हावा आणि आपल्या जिल्ह्यामधल्या सगळ्या महिलांच्या मुलींच्या पर्यंत, त्यांच्या कुटुंबियांच्या पर्यंत, त्यांच्या आईवडिलांच्या पर्यंत हा मेसेज जावा याच्या अनुषंगाने ह्या सहा आठवड्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा स्तरावरती, ग्राम पातळीपर्यंत, ग्रामपंचायत स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम आजपासून सुरुवात झालेली आहे. या, या यातली जे सांगता आहे ती सांगता आठ मार्च या आपल्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त दिवशी होणार आहे. या, या कालावधीमध्ये ज्या ज्या, अ, संघटनांनी, ज्या ज्या ऑफिसेसनी किंवा ज्या ज्या महिलांनी अतिशय चांगलं काम केलं त्यांचा प्रोत्साहनपर त्यांना, अ, सत्कार देखील त्यांचा करण्यात येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं महिलांचं जे काही सशक्त सशक्तीकरण आहे त्याच्यासाठी हा उपक्रम अतिशय, अ, प्रेरणादायी ठरणार आहे. या स-, या निमित्तानं मी सर्व जिल्ह्यातील आणि महिलांना, अ, मुलींना आणि महिलांना असाच फक्त संदेश देऊ इच्छितो की आपण जागृत व्हा, आपण शिक्षण घ्या आणि, अ, स्वतःला आणि देशाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा.